श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगणार आहे, मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. 2 तारखेपासून मार्गशीर्ष महिना चालू झाला आणि आज गुरुवारच्या दिवशी म्हणजे पहिला गुरुवार आलेला आहे. महालक्ष्मी मातेचा नैवेद्य काय अर्पण करावा, स्वस्तिक कोणत्या ठिकाणी काढावं, दिवा कसा प्रज्वलित करावा, लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी व तिचं स्वागत आपल्या घरामध्ये करण्यासाठी आपल्याला हे जे साधे सिंपल उपाय आहे ते नक्कीच प्रत्येक स्त्रीने करायचे आहे. बघा, आज मी तुम्हाला सांगणार, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघावा. बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे, प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की माझ्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करावी, मी खूप श्रद्धेने भक्तीने एवढे उपवास करते, आराधना करते, पूजेची मांडणी करते, तर लक्ष्मी मातेने माझ्या घरात सूक्ष्म प्रकारे का असणार पण तिचा वास माझ्या घरात असावा, असं प्रत्येक स्त्रीला माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत सगळ्यांनाच वाटत असतं. आणि मार्गशीर्ष महिन्यातले जे उपवास असतात ते अत्यंत पवित्र असतात. हा महिनाच अत्यंत पवित्र आहे, त्यामुळे आपल्याला ह्या महिन्यामध्ये आपली लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करावी याच्यासाठी खूप साधे सिंपल असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यातलंच तुम्हाला पहिलं मी सांगणार आहे. बघा, आपण ज्या वेळेस दिवाळी येते, गुरुपुष्य अमृत असतं, त्यावेळेस जसे स्वस्तिक आपण आपल्या घरामध्ये काढतो तसेच स्वस्तिक आपल्याला आज म्हणजे गुरुवारच्या दिवशी उद्या सकाळी आपल्याला काढायचे आहे. बघा काय करायचं, स्वस्तिक काढताना आपल्याला जर तुमच्या घरामध्ये गाईचं तूप असेल तर गाईचं तूप घ्यायचं, त्याच्यामध्ये कुंकू, थोडीशी हळद मिक्स करायची आणि ते स्वस्तिक पहिलं जे स्वस्तिक आहे ते आपल्याला आपला जो मेन डोर आहे त्या ठिकाणी काढायचं आहे. स्वस्तिक का काढावं, ते मांगल्याचं प्रतीक आहे, सौभाग्याचं प्रतीक आहे आणि ते म्हणजे त्या स्वस्तिकाकडे जो कोणी व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करतो आणि ते स्वस्तिकाकडे बघतो तर त्याच्या मनातल्या ज्या घाण विचार आहे त्या क्षणी ते नष्ट होतात. तर बघता क्षणी त्या माणसाचे जे दृष्ट असते, त्याच्या मनात जे घाण विचार असतात ते स्वस्तिकाकडे आणि ते कुंकवाकडे बघितल्या क्षणी त्याचे जे विचार असतात ते त्या क्षणी नष्ट होतात. त्यामुळे आपल्याला आपल्या मेन डोरवर पहिलं एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे महालक्ष्मी माता, मी तुला प्रसन्न करून घेण्यासाठी माझ्या दारावर मी स्वस्तिक काढत आहे, माझ्या घरात तुझं आगमन व्हावं असं म्हणायचं आहे. नंतर ना स्वस्तिक आल्यानंतर 4 थेंब ठेवायचे, आजूबाजूला 2 रेषा ओढायला विसरू नका. अशा प्रकारे स्वस्तिक काढायचं जे पहिलं आहे ते. दुसरं स्वस्तिक जे आपलं देवघर आहे, आपल्या देवघराच्या आतमध्ये म्हणजे देवघरात देव ज्यांचं घर असेल, देवघर असेल किंवा चौरंगावर मांडलेले असतील देव, तरी त्याच्या मागच्या भिंतीवर आपल्याला एक स्वस्तिक, तिथं सुद्धा एक स्वस्तिक असंच काढायचं आहे. आणि जे तिसरं स्वस्तिक आहे ते आपल्याला आपला गॅसचा ओटा असतो, जिथं अन्नपूर्णा माता निवास करते त्या ठिकाणी आपल्याला गॅसच्या ओट्याच्या एकदम समोरची जी भिंत असते, छोटीशी का असेना, त्या भिंतीवर आपल्याला तिसरं स्वस्तिक काढायचं आहे. तिथं सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि हाच मंत्र म्हणायचा आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र म्हणायचा आहे तिसऱ्या वेळेस. चौथं जे स्वस्तिक आहे ते आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये काढायचं आहे, कारण की तिजोरीमध्ये सुद्धा आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे आणि तिथं चौथं झालं, पाचवं जे स्वस्तिक आहे ते आपल्याला आपली जिथं गुरुवारची मांडणी असते त्या गुरुवारच्या मांडणीच्या पाटाखाली आपल्याला तसंच एक स्वस्तिक काढायचं आहे. ते सुद्धा कुंकवानेच काढायचं आहे. भले त्याच्यावर तुम्ही रांगोळी टाकू शकतात पण कुंकवाने काढा, म्हणजे त्याच्याने काय होईल, जे आपली जागा असते ती पवित्र होते आणि लक्ष्मी माता नक्कीच प्रसन्न होते. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा पूजेच्या मांडणीच्या पाटाखाली सुद्धा आपल्याला पाचवं स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 5 स्वस्तिक आपल्या घरामध्ये उद्या गुरुवारच्या दिवशी नक्कीच काढायचे आहे, कारण की हा लक्ष्मी मातेचा वार आहे आणि लक्ष्मी माता आपल्याला आपण तिचे स्वागत करणार आहोत आणि ती आपल्या घरात निश्चितच यावी याच्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. गुरुवार म्हटला तर आपण हळदीचं लेपन सुद्धा उद्या करणार आहोत. तर उद्या आपल्याला गुरुवारच्या दिवशी हळदीचं लेपन करायचं आहे. सुंदर लक्ष्मीची जी पावलं आहे ती आपल्याला दारापुढे काढायची आहे लक्ष्मी मातेचे स्वागत करण्यासाठी. आणि ते पावलं काढून झाल्यानंतर काय करायचं, कुंकू घ्यायचा, जर कुंकू घ्यायचा आणि नंतर न आपल्याला आपल्या म्हणजे जो मेन डोर आहे तिथून तर जिथपर्यंत आपली पूजा मांडलेली आहे तिथं लक्ष्मी देण्याच्या दिवशी जसं आपण पावलं काढतो तसे पावलं काढून आपल्याला म्हणजे ठसे आपले जे हाताचे ठसे आहेत ते उमटायचे, 5 बोटं ठेवायचे आणि तिथंसुद्धा आपल्याला अशा प्रकारे पावलं काढायचे आहेत जे आपल्या देवीपर्यंत येतील तसे आपल्याला ते सुद्धा एक दुसरा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला तिसरा उपाय सांगणार आहे. तिसरा उपाय म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता लक्ष्मी माता म्हणजे जे गाईचं तूप असतं ते गाईसुद्धा लक्ष्मी माताच असते आणि गाईचं तुपाचा जर दिवा आपण लावला तर लक्ष्मी प्राप्ती होते असं सुद्धा पुराणांमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एक गाईचा तुपाचा दिवा सुद्धा घ्यायचा आहे. गाईचा तुपाचा दिवा घेताना आपल्याला 2 वाती ठेवायचा आहे. हे शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे की बघा गाईचा जो दिवा म्हणजे आपल्या लक्ष्मी मातेचा जो दिवा असतो म्हणजे वात असते ती 2 याची असते, जी लांब वात असते ती लक्ष्मी मातेला लक्ष्मी मातेसाठी लावली जाते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, 2 वाती घ्यायच्या लांब आणि तूप घ्यायचं, एक पंती घ्यायची आणि आपल्याला तो दिवा लावायचा आहे. आता तो दिवा कसा लावावा, तर मी म्हणजे तुम्ही तुमच्या घरातून निघताना तुमच्या डाव्या हाताला आणि येताना तुमच्या उजव्या हाताला अशा प्रकारे आपल्याला एक दिवा संध्याकाळच्या टायमाला प्रज्वलित करायचा आहे. बघा तो दिवा प्रज्वलित करून बघा, लक्ष्मी माता निश्चितच तुमच्या घरामध्ये निवास करणारच. बघा आणि त्याच्यातलंच आता मी तुम्हाला अजून एक सांगणार आहे, कारण की हे सौभाग्य देणारं आहे, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये निवास करणार आहे, त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हा दिवा लावायचाच आहे. आता हा दिवा लावताना आपल्याला एक काळजी सुद्धा घ्यायची आहे. बघा दिवा लावताना आपला देवाचा दिवा जर आपल्या देवघरामध्ये जर दिवा पेटत असेल तर त्या दिव्यावरून लावायचा आहे किंवा कापूरने तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे खूप शुभ आणि खूप शुभ आणि मांगल्याचं प्रतीक आहे आणि लक्ष्मी माता ज्या घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात त्या घरामध्ये लक्ष्मी माता निश्चितच प्रवेश करते. गुरुवारच्या दिवशी, आता उद्या गुरुवार आहे, तर आपल्याला तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण करायचं आहे, थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, आपल्याला तिथं सुद्धा एक दिवा लावायचा आहे लक्ष्मी मातेजवळ. आणि नंतर ना अशा प्रकारे आपल्याला जी लक्ष्मी मातेचे महालक्ष्मी मातेचा जो उपवास आहे त्याला आपल्याला नैवेद्य स्वरूपात सुद्धा अर्पण करायचं आहे. बघा, शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्याला नैवेद्य काय अर्पण करायचं आहे, भले तुम्ही फळं ठेवा, फळं ठेवतातच, पण भले तुम्ही फळं ठेवा 5 प्रकारची किंवा एक प्रकारचं केळी वगैरे ठेवू शकतात, पण आपल्याला देवी मातेला अत्यंत प्रिय असा जो नैवेद्य आहे, जो शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेला आहे, तो म्हणजे मध, जे लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. बघा, तुम्ही मध ठेवून बघा, त्या मधाने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा लक्ष्मी माता नक्कीच पूर्ण करेल, कारण की ती महालक्ष्मी माता आहे आणि महालक्ष्मी मातेजवळ आपण मधाचा नैवेद्य ठेवला तर ती नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती ऐश्वर्य नांदतं. त्यामुळे आपल्याला हे सगळे उपाय करायचेच आहे, प्रत्येक स्त्रीने करायचे आहे, कंटाळा करू नका, नक्कीच हे सगळे उपाय आपल्याला ह्या दिवशी करायचे आहे. आता भरपूर जण सांगतात गुरुवार आहे, तर आता सगळेच वार आपले जे देवाचे असतात, मग आपण फरची पुसायची नाही का? तर पण मी कसं असतं, आपण ज्या वेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत असते तर ज्या ठिकाणी चकचक असतं, स्वच्छ असतं, त्या ठिकाणी लक्ष्मी माता निवास करते. आणि ज्या दिवशी महालक्ष्मी मातेचा वार आहे आणि आपण जर फरची पुसली नाही, आपण जर झाडू मारला नाही, तर ते घर कसं वाटणार, भकास वाटणार, त्या घरामध्ये प्रसन्नता वाटणार नाही. पण बघा, हे शास्त्रामध्ये काही सांगितलेलं नाही की गुरुवारच्या दिवशी फरची पुसू नका. हे सगळं लोकांनी त्यांचं त्यांचं मत मांडलेलं आहे की गुरुवारच्या दिवशी फरची पुसत नाही, त्याच्याने धन नाश होतो असं सुद्धा म्हटलेलं आहे. पण आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता जर प्रवेश होणार असणार तर तिला स्वच्छ प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या घरातली जी लादी आहे ती नक्कीच पुसून घ्यायची आहे, स्वच्छ झाडून घ्यायची आहे. आणि त्या दिवशी फक्त मीठ टाकून आपल्याला फरची पुसायची नसते, तुम्ही कापूर किंवा हिंग टाकून सुद्धा तुमच्या घरातली फरची पुसू शकता, त्याच्याने सुद्धा लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये नक्कीच निश्चितच प्रवेश करते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मी जे तुम्हाला फरची पुसण्याचं सांगितलं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पुसू शकतात, नाही आवडलं तर नाही पुसलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. ज्याची त्याची मनाच्या ज्याचा त्याचा मनाचा भ्रम आहे तो, त्यामुळे मी सांगण्याचा प्रयत्न केला. माझा चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.